गादेगाव जिल्हा परिषद शाळेच्या वतीने तसेच गावच्या सरपंच सीमाताई यांनी खूप छान कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाप्रसंगी समाजात, गावात, तालुक्यात ज्या महिलांचं खरंच योगदान आहे अग्रगण्य अशा महिला भगिनींचा सन्मान ठेवला. खरं तर आज जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक ठिकाणी स्त्रीचा सन्मान होतोच आणि त्यात अजून दुग्ध शर्करा योग ह्या गावात घडलेल्या माझ्या भगिनी अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली, त्यांचेही खूप खूप अभिनंदन. तसेच सर्व जमलेल्या शिक्षक वर्ग, शिक्षिका आणि बंधू भगिनींनो, आज सर खरंच खूप समाधान वाटलं. बोलण्यासारखं तुम्ही काही ठेवलंच नाही. स्त्रीची व्याख्या अगदी स्त्री काय आहे, ती काय करू शकते. आज अंगणात रमणारी माझी स्त्री आज आकाशाला गवसणी घेते म्हणजे हे सोपं नाही. त्या कार्या त्या कार्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत तिचा अथक प्र प्रवास, संघर्ष हा कुणाला चुकलेला नाही आहे. मी जास्त भाषण देणार नाही जेणेकरून तुम्हाला बोर होईल. मी आपण काय करायला हवं, आज तुम्ही अंगणवाडी सेविकेच्या पोस्टला असेल तर वरती जाण्यासाठी, आज कोण मदतनीस असेल तर त्याच्यावर त्या पोस्टवर जाण्यासाठी, किंवा सरपंच असतील तर त्याच्यावरती, म्हणजे तुम्ही आज जो कार्यभार सांभाळताय त्यात अजून भर टाकून अजून वेगळ्या पद्धतीनं पुढच्या जागतिक महिला दिनानिमित्त वेगळं काय कर्तृत्व निर्माण करता येईल. कारण की स्त्रीकडे जन्मजाताच मातृत्व श्रेष्ठ दातृत्व असतं, नेतृत्व तर काय प्रश्नच नाही. घरात चांगल्या पद्धतीनं करते, फक्त समाजात करताना घाबरते, पण एकदा का आत्मविश्वास निर्माण झाला की ती अगदी योग्य पद्धतीनं वाटचाल मार्गदर्शन करते. ताई तुमचं मनापासून आभार. कन्या, तुमचं पत्र देताना खरंच खूप हेवा वाटला. ग्रामीण भागात वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं, आपण अनेक कारणं देतो, आमच्याकडे हेच नाही तेच नाही, पण तुमचं जर ध्येय निश्चित असेल तर त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी तुमचे काय म्हणतात कुठल्याही ह्याची तमा न बाळगता तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. त्यासाठी ध्येय निश्चित वाटचाल असावी. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना पुन्हा एकदा शुभेच्छा यासाठी देते, कारण प्रत्येक क्षेत्रात क-, आपलं कर्तृत्व गाजवत असताना खऱ्या अर्थाने शिक्षक वर्गाने, शिक्षकांनी सुद्धा खूप छान कार्यक्रमाचं नियोजन केले, कारण तुमच्यासारखे बांधव असल्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो. कितीही आकाशाला गवसणी घातली तर बंधू रूपात, बांधव रूपात घरातल्या प्रत्येक पुरुषाचा सुद्धा तेवढाच हातभार आमच्या मागे आहे, म्हणून आम्ही कुठेही न डगमगता पुढे वाटचाल करतोय. त्यामुळे त्यांनाही विसरून चालणार नाही, त्यासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण की सर बोलतानाच म्हणत होते, स्त्रीची खरं अनंत रूप आहेत, स्त्रीला अशक्य असं काहीच नाही. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीनं आपला यशास कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय आणि कुठेही न कमी पडता अगदी जोमाने जिथे जिथे पुरुष नाही तिथे सुद्धा स्त्री आहे. आज अगदी कंडक्टर म्हणून असू द्या, ट्रक चालक म्हणून असू द्या, कुठल्याही क्षेत्रात स्त्री कमी पडत नाही, तर विचार करत नाही, पण प्रथम प्राधान्य आपल्या कुटुंबाला देते आणि कुटुंबाची यशस्वीरित्या धुरा सांभाळत ती समाजात सुद्धा आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवते. त्यामुळे माझ्या ह्या महिला भगिनींसाठी ज्यांचा आज सत्कार झाला त्यांच्यासाठी पुन्हा एकदा खूप खूप मित-, विद्यार्थी मित्रांनो टाळ्या वाजवा. आणि येणाऱ्या भविष्यात तुम्हाला खूप शुभेच्छा देते. सीमाताई, तुमच्या हातून असे चांगले सत्कर्म घडावे, कारण की समाजात ज्यावेळेस स्त्री प्रतिनिधित्व एखाद्या प्रथम नागरिकत्वाचं करते, अलकाताईंचंही मी ऐकलं आता बोलताना, कारण की तुम्हाला पद प्रतिष्ठा परत लाभत नाही. ज्यावेळेस एखाद्या वेळेस पद तुम्हाला मिळतं त्यावेळेस समाजाचे तुम्ही सेवक असतात. त्या सेवा सेवकाच्या माध्यमातून तुम्ही विविध विविध उपक्रम राबवून माझ्या महिला भगिनींना आत्मविश्वास देण्याचं काम करत राहा, जेणेकरून ती डगमगली नाही पाहिजे. तिला आधार असतो, तिला आधार हवा असतो ते एखाद्या पाठिंब्याचा. फक्त हे माझ्या मागे आहेत, हे लोक माझ्या मागे आहेत, तर ती कुठेही डगमगत नाही. खरी ताकद आपल्या मनुष्याची असते. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा सांगते सीमाताई, तुम्हाला जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे मी ॲज एक महिला म्हणून तुमच्या कायम पाठीशी आहे. आणि या भगिनींचे सुद्धा जिल्ह्यातला कोणताही प्रसंग, कुठेही काही तहसील असो, पोलीस स्टेशन असो, पंचायत समिती असो, डीवायएसपी ऑफिस असो, माझ्या माता भगिनीवर काही अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी प्रथम ही जिल्हाध्यक्ष नसता वर्षाताई शिंदे तुमच्या सोबत असेल हे मनाशी ठाम लावून घ्या. कारण की माझं काम करत असताना पद मी आत्ताच बोलले, आज आहे तर उद्या नाही, पण खऱ्या अर्थाने महिला भगिनी फक्त सक्षमीकरण बोललं जातं, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज न्यूजवर एवढ्या मोठ्या बातम्या बघतो, खरं सक्षमीकरण झालंय, सबलीकरण झालंय, खरंच सुरक्षितता आहे. आज लाज वाटते, पेपरला न्यूजला बातम्या येतात की घरातल्यानेच अत्याचार केला. बोलू नये ह्या गोष्टी. मग कुठे गेली तुमची संस्कृती, कुठे गेले संस्कार? आपण फक्त समाज उमऱ्याच्या बाहेर ठीक आहे ना हे प्रकार घडतात, उमऱ्याचा जर आत प्रकार घडत असेल तर कुठे गेले संस्कार? ज्या जिजाऊंनी स्वराज्य निर्माण केले ही एक स्त्रीच होती. त्या स्वराज्यात निर्माण होत असताना या पावन झालेल्या भूमीत शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात हे असे प्रकार घडतात, त्यासाठी कुठेतरी माझ्या महिला भगिनी खऱ्या अर्थाने सक्षम असणं गरजेचं आहे. त्यासाठी शिक्षक लोकांना सुद्धा मी सांगेल, तुम्ही जरा संविधानाच्या दृष्टिकोनातून महिला भगिनींना, मुलींना संविधान येणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला अधिकार त्यावेळेस तुम्ही गाजवू शकाल ज्यावेळेस तुम्हाला कळतं की तुमचं कर्तृत्व चांगलं हवं आणि तुम्हाला न्याय आणि हक्क मागता येण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे इतर गोष्टी एक स्वतःसाठी वेळ द्या. समाज तर आहेच, तुम्ही आहे तर जग आहे. त्यामुळे स्वतः मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम व्हावं त्यासाठी स्वतःला वेळ द्या. एक नवीन छंद जोपासा आणि समाजाच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो म्हणून रोज एक जणाला मदत करा. हा उद्देश पुढे घेऊन जावा. निसर्ग इतका हे आहे की तुम्ही एक पेरलं तर दहा पटीनं देतो ते. मग प्रेम असो, आशीर्वाद असो, काही ते देण्याचा प्रयत्न करा. ते माझ्या माता माऊलीकडे भरभरून आहे आणि ते नक्कीच देतील, त्यात काही शाश्वत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या वेळेअभावी कार्यक्रम खूप आहे, पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते व मला प्रमुख पाहुणे म्हणून इथं बोलवलं त्याबद्दल आदरणीय सीमाताईंचे तसंच सर्व जिल्हा परिषद शिक्षकातले शिक्षकांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.